हॅलो मित्रांनो, मी आलोय बघा शेताला पाला घेण्यासाठी, शेत बघण्यासाठी. बघा आता तुम्हाला दाखवतो, तूर आहे वावरामध्ये, सोयाबीन आहे बघा. बघा दिसते का तुम्हाला तूर, सोयाबीन बघा. तुम्हाला दाखवतो बघा, तीळ आहे, तीळ लागलेली आहे बघा, तीळ पण आलेली आहे सुंदर प्रकारे बघा.
त्यानं जरा बायाकडे जाऊन
हॅलो मित्रांनो, हे बघा तीळ बघा,
जमा होते की त्यानं लगेच बाजार झाला. आता काय चाळीस पेट्या बांधायच्या.
हे बघा तीळ पण आलेली आहे. आज सुट्टी होती त्याच्यामुळं थोडंसं आलो शेताला छोटासा ब्लॉग बनवण्यासाठी.
चार झाले.
बघा सोयाबीन कमरला आहे, एकच नंबर सोयाबीन आलेला आहे. आणि मकाचे कणसं पण खूप छान लागले आहेत बघा. मकाचे कणसं बघा, हे हे बघा मकाचे कणसं लागलेले आहेत. मकाचे कणसं पण खूप छान लागलेले आहेत बघा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा, शेअर करा. बघा मित्रांनो, मकाचे कणसं पण लागलेले आहेत. हे बघा, हे बघा मकाचे कणसं बघा. सोयाबीन आहे, तीळ आहे, मका लागलेले आहेत. हे बघा मकाचे कणीस बघा, हे बघा छोटासा ब्लॉग बनवणार आहे. आणि शेळीसाठी पाला पण घेत आहे मी. हे गजरा गवत, गजरा गवत आवडते शेळीला माझ्या खाण्यासाठी, गजरा गवत पण घेत आहे. हे बघा शेळीला माझ्या गजरा गवत पण आवडते.
बघा एकच नंबर तीळ आलेली आहे. आणि बघा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा मित्रांनो, शेअर पण करा. तुम्ही काय घ्या
आता वाटलं होतं हे हे घेतो.
हे बघा छकुल पण आलेले आहेत.
बर, थोडं एवढा या.
मका कापून काढत आहे. इथलं हा ना की मग जरा मला मुठभर हो का हे ना. ए बापू लागेल. हम्म. बघा मित्रांनो शेताला आलोय वैरण नेण्यासाठी. तो का एवढं का कापून द्या की तेवढं मुठभर. हो का इथलं, हो का इथलं एवढे
काटे घुसते होते हातात सगळे.
कठीण हा काय होईना. हे बघा गजरा गवत अशा पद्धतीने काढत आहे आम्ही शेतातलं. इथूनच काढलो ना.
काटे लय वक्त घुसते तर.
चला छोटासा ब्लॉग बनवलोय, कसा वाटला कमेंट करून सांगा नक्की. लाईक करा, कमेंट करा.